Bavdhan खिलारमध्ये सर्वांचं स्वागत. मी सुशील पिसाळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण घास न्यायला आलो होतो, आमचे बंधू आकाश पिसाळ आणि आम्ही दोघं. तर रस्त्याची ही अशी दुरावस्था आहे, नदीच्या कडेला असल्यामुळं हा बांधीचा रस्ता आहे आणि बैलांना मान चांगली बसती. चिखलाची गाडी ओढायची. आणि हा खोंड आपण आणला होता, हा चालू झालेला आहे चांगल्या पद्धतीने, ओढतोय, मारत नाही काय नाही. दहा बारा माणसं लागायची पहिली त्याला झोपताना, पण आता सारखं काम असल्यामुळं बघताय तुम्ही आता हे पाय धरत नाही ह्या चढाला. आणि अतिशय मोठा चढ आहे हा. आणि घास आता दुसरं काय खाया नाही, पावसाची रिमझिम सारखी चालू आहे. पश्चिम सातारा भागात महाबळेश्वर पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण असल्यामुळं किंवा डोंगराचं प्रमाण जास्त इकडं, त्यामुळं पाऊस जास्त इकडं असतो. हे असा चिकूल, हा चिकूल आता दिवाळीपर्यंत राहणार, कारण काही सहा सहा दोन तीन महिन्याला पाऊसच आहे. ह्या वर्षी जास्त प्रमाणात पाऊस झालाय. ही अशी गाडी रोवली जाते बघा. हा राब सर्वात बैलांना इकडे आता पहिले कामं राहिली नाहीत बैलांना, गाडीचाच तावा. हळदी बी चांगल्या पद्धतीने आता पाऊस पडलाय, हळदींना मानवलाय. आणि ऊस बी ह्या वर्षी चांगली आहेत. मेघराजानं असं उघड झाप केल्यानंतर पिकं बी जरा उसा त्यात. हे असं बघा फेस पडतोय बैलांचं ह्या चिखलात ना, मला बी चालता येईना, वाट्यावर पाय जातात. बघताय बघताय आपण आता. आणि आपण आता Bavdhan खिलारच्या माध्यमातून प्रत्येक वडिलांचा, बापाचा, पंचाचा, आज्याचा इतिहास सांगणार आहे की त्यांच्या घरात जुनी बैल होऊन गेली, एखाद्याचा राजा असेल, एखाद्याचा हिरा असेल, अशी बैल प्रत्येक धावणीला एक एक होऊन जातो. त्या माहितीनुसार आपण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवणार आहे. बावधनात अशी काय घर आहेत ज्यांचं अख्खं आयुष्य बैलात गेलं किंवा कायम त्यांनी नाद केला बैलांचा, ती बैल अशी उजाडत नाही, ते आता आपल्याला बैल उजाडता आणायचे. आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आत्तापर्यंत पंधराशे दोन हजार बैल आहेत बावधनमध्ये. प्रत्येक सामान्यानं हाक मारली तर आपण जाणार आहे तिथं आणि गेलोय आत्तापर्यंत. आणि इथनं पुढं की बैल तयारच असावा नाही, बैलाचा मालकाचा संघर्ष आणि बैल होऊन गेले हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, धन्यवाद, आभारी. हा सारा चिखल झालाय, बैलांच्या खाली बी चिखल आहे, असा असा सारा रडबडच झालाय. आता जवळजवळ खालनं गाडी सर्वी नदीच्या कडेनं आणाय सर्व चिखल. ही आमचे बंधू, ही बैल तर आपण पाहिलीतच, अशोक पिसाळ, कैलासवासी सुभेदार महादेवराव पिसाळ यांची ही दोन खिलार आहेत. आणि बघताय, आणि अतिशय बैल कोसा शिकवाय अतिशय एक नंबर. किती बैल वाढणार असो किंवा कमी वाढणार असो, त्याला शिकवून पळवून घ्यायचा कसा तर त्याच्याकडून शिकावं. हे सर्व बैलाचं नियोजन असते आमचे बंधू कारभारी आकाश पिसाळ हे कायम असतात. आणि एक हातावर बैल आणायचे त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, बैल त्यांना कधी मारत नाही किंवा बैल सांभाळायची ट्रॅक्टर एक नंबर आहे. कुठला कुठला?